नमस्कार मंडळी, मी Deepak dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे दुसरा shravani somavar आणि या दुसऱ्या shravani सोमवारी मी आता निघालो आहे शंकराच्या मंदिरात. आता आमच्या गावामध्येच पायरवाडी आहे आणि तिकडेच वरती एक रानामध्ये शंकराचं मंदिर आहे आणि आता मी तिकडे निघालो आहे. माझ्याबरोबर माझे मित्र पण आहेत. चला तर मग जाऊया आणि आपण आज या शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण जो हा समोर गेलेला रस्ता आहे तो रस्ता परशुराम मंदिरात जातो आणि आपल्याला ईश्वर पार्वतीला जायचं आहे, त्यामुळे आपण या वरच्या रस्त्याला जातोय.
हा
हा रस्ता पायरवाडीमध्ये जातो आणि आपण जे आता समोर मंदिर बघतोय ते आहे गावचं
बघाय पाहिजे कुठं आहे तो. कधी आहे? गावसय गावसय
श्रीदेव धावजी मंदिर. आणि आज ज्या गाड्या लागल्या आहेत ते मंदिरामध्ये गावसई आहे, त्यामुळे आज गाड्या भरपूर लागल्या आहेत. आणि हा जो खाली रस्ता गेला आहे तो पण परशुराम मंदिरात जातो आणि त्या रस्त्याने फक्त छोट्या फोर व्हीलर जातात, मोठी गाडी जात नाही तिकडे.
गावसय गावसय.
आणि हा रस रस्ता सरळ पायरवाडीत गेला आहे. आपण आज तिकडेच जातोय कारण हे आपण जे आता शंकराच्या मंदिरात जातोय ते मंदिर इकडे वरतीच आहे, ईश्वर Parvati म्हणून. खरं तर आम्ही चालत जाणार होतो, पण प्रणव बोलला गाडी घेऊन जाऊया, म्हणून आम्ही गाड्या घेतल्यात.
कुठल्या
आणि आता जे आपल्याला मंदिर दिसतंय
गणपतीला? काय माहिती.
ते आहे दत्त मंदिर.
बघायला पाहिजे.
विचारायचं ना सगळी खाली तुमच्या वाडीतले पण आहेत पोरं.
हा,
आपण थोड्या वेळातच पोचू
कारण यंदा वाडीतलं काय कुठं काय नाव दिसत नाही आहे.
आणि तिथून आपल्याला चालत जायचं आहे गाडी लावून, कारण ते मंदिर रानामध्ये आहे, थोडं चालत जायला लागतं.
प्रणव्याला पण कार्तिक कधी काढत नाही, काढत नाही आता.
हो,
कधी जाऊन जाईल ना तर देत नाही आता.
जास्त वेळ नाही, पण पाच दहा मिनटं चालायला लागतं
तोच होतो, खिशातलं घालायला लागतं टायमाला.
मंदिरामध्ये जायला. आणि हे मंदिर पांडवकालीन आहे. तिथे कोणत्याही प्रकारची मंदिराच्या वरती शेड वगैरे काही नाही आहे. मध्ये शेड टाकली होती तिथे, पण ती त्या देवाला चालत नाही, त्यामुळे शेड काही तिथे टिकत नाही. त्यामुळे ते मंदिर असंच ओपनमध्येच आहे. फक्त साईडला चार भिंती आहेत आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे.
ते
तर आता आपण जाऊनच बघू मंदिर कसं आहे ते.
तर आम्ही आता इथे गाड्या लावल्या आहेत आणि इकडे हा पुढे रस्ता गेला आहे तो पायरवाडीमध्ये जातो आणि इथे या बोर्ड लागला आहे. इथून हा पायवाट आहे आणि ती पायवाट आता आमच्याकडे ईश्वर Parvati म्हणतात. आता त्या ईश्वर Parvati ला आम्ही मंदिरात जातोय, शंकराच्या मंदिरात. प्रत्येक सोमवारी माणसं मंदिरामध्ये येत जात असतात, त्यामुळे ही वाट मळलेली आहे, नाहीतर पूर्ण जंगल असतो. काही जास्त लांब नाही मंदिर, जवळच आहे, तर थोडं जंगल आहे. आणि आपल्यासोबत आहे प्रणव आणि अभिषेक. प- हे साफ नाही केलेले वाटतं. हम्म.
तर आता आपण मंदिराच्या इथे पोचलोय. हे बघतोय त्याच्या पलीकडेच मंदिर आहे. मंडळी, आपण हे बघतोय ते गौरव ज्वेलर्सचे मालक गौरव लवेकर आणि शेखर लवेकर हे दर सोमवारी इथे या शंकराच्या मंदिरात येतात आणि फुलांनी आणि हाराने शंकराच्या पिंडीला सज सजवतात. ते आताही पिंडीला सजवत आहेत. हे दर सोमवारी येतात दर्शनासाठी इथे. तर मंडळी, तुम्हाला याची ईश्वर पार्वतीची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.